प्रणाम. जी चर्चा सगळीकडे चालू आहे, टीव्हीवर चालू आहे, सोशल मीडियामध्ये चालू आहे, त्याच्यापेक्षा वेगळं थोडासा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडतोय. आणि तो मांडण्याचं कारण असं आहे की खरोखरच काहीतरी यापूर्वी कधी घडलेलंच नाही काही, आणि ते आता दिल्लीला मुख्यमंत्री असलेल्या केजरीवालांच्या घरात घडलं आणि त्या स्वाती मालीवाल नावाची जी राज्यसभेची खासदार आहे तिला विभव कुमार नावाच्या त्यांच्या पीएनी मारलं. काहीतरी एकदम अरे बापरे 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 असं सगळं वातावरण आहे. आणि त्याच्याबद्दल बीजेपीवाले अर्थातच राजकारण आहे, त्यामुळे राजकीय लाभ त्याचा उठवायचा आणि यांचा कलंकित करायचा हे करतातच आहेत आणि करणारच, का नाही करणार? आणि निवडणुकीच्या वेळेला जे सगळं काय म्हणतात त्याला जलवा घेऊन केजरीवाल बाहेर पडले होते तुरुंगातून, त्या जलव्याला एक छेद देणारी अशी ही घटना घडल्यावर भांडवल करणारच बीजेपी. पण मला स्वतःला असं दिसतंय की हे फार कॉमन आहे, हे सगळ्या देशभर आहे. महाराष्ट्रामध्ये आहे त्याची उदाहरणं मला माहिती आहेत, पण देशभर नेत्यांनी कार्यकर्त्यांना मारणं, मुख्यमंत्री मंत्री यांनी सरकारी अधिकाऱ्यांना मारणं, आमदारांनी सरकारी अधिकाऱ्यांना मारणं, खासदारांनी सरकारी अधिकाऱ्यांना मारणं, मुख्यमंत्र्यांनी देखील मारणं, हे काही नवीन नाहीये. आता या याच्यामध्ये मला जी काही थोडीशी माहिती वेगळी मिळाली ती मी फक्त तुम्हाला सांगतो की ही जी स्वाती मालीवाल आहे हिनी राज्यसभेचं तिकीट कसं मिळवलं याच्याबद्दल सुद्धा खूप वदंत आहेत, चर्चा आहेत. ऑन मेरिट मिळवलं का आणखीन कशामुळे मिळवलं तिने, कशा प्रकारचे तिचे काय संबंध होते आणि त्या संबंधात बिघाड झाल्यामुळे कुठेतरी ती वैफल्यग्रस्त झाली होती का, तिचा काही आधार तुटला होता का, तिच्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण होत नव्हत्या का, वगैरे प्रश्न आहेत. कारण ज्या पद्धतीने ती आत घुसली, काही एक नैतिक इश्यू होता, काही मुद्द्याचा भाग होता, असं काही दिसत नाही. त्यांचं हे अत्यंत वैयक्तिक पातळीवरचं भांडण दिसतंय. ते मुळामध्ये केजरीवालशी आणि ते रिफ्लेक्ट झालंय त्या विभव कुमार म्हणून जो पीए आहे त्याच्याशी झालेल्या भांडणात झालेलं आहे. जनरली अशा मारामाऱ्या ज्या वेळेला होतात किंवा मारहाणी होतात त्यावेळेला जर मुख्यमंत्र्याच्या घरात ती होत असेल तर मुख्यमंत्र्याला माहिती असतं, किंबहुना तिला बाहेरच्या बाहेर कटव असं केजरीवालनीच सांगितलेलं असणार 100% की तिला कटव आणि जर जास्त आगाऊपणा केला तर दे दोन थोबाडीत, नाही तर फटका दे तिला, असं त्यांनी सांगितलं असणार. असं नेत्याच्या सांगण्याशिवाय पीए काही करत नाही, लक्षात ठेवा.
पीए नेत्याचे हे सगळे कुत्रे असतात. हे पीए काय किंवा त्यांचा पोलीस काय, स्टाफ काय, कुत्रे असतात. त्यांना छू म्हटलं की छू, त्यांना चाव म्हटलं की चाव, लसका तोड म्हटलं की लसका तोड. त्याप्रमाणे केजरीवालनी ती येतीये जबरदस्तीने आतमध्ये आणि तिचे जे इश्यू आहेत ते केजरीवालला माहिती असणार काय आहेत ते, आणि ती खासदार आहे त्यांची ना, त्यामुळे त्यांचं भांडण आधीपासून एकदम काही ती चिडली ना आत गेली असं होत नाही, बॅकग्राऊंड आहे त्याला काहीतरी असणारच. तर त्यामुळे ती येते म्हटल्यावर केजरीवालला तिला हाकलूनच द्यायची होती. त्यामुळे त्यांनी ते विभव कुमारला सांगितलं आलंय की मला भेटू देऊ नको, माझ्यापर्यंत येऊ देऊ नको तिला, तिला फटके देऊन बाहेर काढा. बरं, हे पोलीस जे असतात ना ते पोलीस खात्याचे नसतात, ते जिथे काम करतात ना तिथे खाऊन पिऊन सुखी असतात, त्यांची बडदास्त ठेवली जाते आणि दबावही असतो. त्यामुळे आता हे जे आहे ते आपल्या इथे जितेंद्र आव्हाडचं नव्हतं का झाला? जितेंद्र आव्हाडच्या बंगल्यावर त्या अनंत करमुसेला आणून मारला होता की, आणि कुणी मारला होता? बॉडीगार्डनीच मारला होता ना, बेदम मारला होता. आपण त्याचे फोटो पाहिलेत. म्हणजे जितेंद्र आव्हाडनी जे केलं त्याच्या बंगल्यावर बोलवून त्या अनंत करमुसेला, त्याच्यापेक्षा हा काही वेगळा प्रकार नाही आहे. करमुसे साधा कार्यकर्ता होता RTIचा, हा फक्त स्वाती मालीवाल ही राज्यसभेची खासदार आहे आणि महिला आहे, पण महिलांनीही मारल्याची उदाहरणं आहे, भरपूर उदाहरणं आहेत देशभरात तर कितीतरी असतील, त्यांची नावं मी नाही घेऊ शकत, पण इथे मी नेत्यांच्या बाबतीमध्ये पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांपैकी अपवाद म्हणून जर एक दोन चार नेते सोडले तर सगळ्यांनी केव्हा ना केव्हा कोणाला कोणाला मारलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे की याला ठोकून काढा, ठोकून काढा असं सांगितलेलं आहे. मारहाण झालेली आहे, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर देखील झालेली आहे. आणि आमच्या इकडे तर ठाण्यामध्ये मला वाटतं आनंद दिघ्यांचा मार खासदार परांजपेपासून आमदार, महापौर वगैरे सगळ्यांनीच खाल्लेला आहे वेळोवेळी. आनंद दिघे तुडवून काढायचा, मग तो आमदार आहे, खासदार आहे, काही बघायचं नाही, कायम जरा त्याचा राग आला की तो तुडवायचा आणि त्याच्याविरुद्ध तक्रार करायची हिंमत नव्हती. ही स्वाती मालीवाल देखील आधी पोलिसांकडे गेली, नंतर तिला बहुतेक पॅचअपचं काहीतरी हे असेल किंवा केजरीवालकडून सॉरी म्हटलं, आता एकदम वाढताय म्हटल्यावर केजरीवालनी तशी दाद तिला दिलेली दिसत नाही, त्यामुळे ती नंतर गेली आणि तिने कंप्लेंट केली आणि ती डिटेल केली कसं मारलं, काय केलं वगैरे याचे तपशील दिले. पण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी पण खूप लोकांना मारलेलं आहे, दत्त सामंतनी खूप लोकांना मारलेलं आहे. माझ्या माहितीत तर असा नेताच नाहीये. उद्धवनी मारलेला आहे. माझ्या माहितीमध्ये असं शरद पवारांनी फक्त कधी स्वतःचा हात उचललेला नाही, पण असं केलेलं आहे आणि लोकांना मारलेलं आहे. किंवा शिवीगाळ हे ते वगैरे करणं, अर्वाच्य बोलणं वगैरे हे शरद पवारांच्या इशाऱ्यावरून खूप झालंय. उदय निरगुडकर त्याचं उदाहरण आहे.
उदय निरगुडकर हे उदाहरण आहे ना, मोठं नाव घेतो ना मी, त्याचे जे त्याला शेवटी पोलीस द्यावे लागले, इथपर्यंत पाळी आली ना. त्यामुळे महाराष्ट्राची परंपरा आहे, नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना मारणं. ठाण्यामध्ये तर फारच आहे. ठाण्यामध्ये असा महापौर किंवा आमदार खासदार क्वचित एखादा मोरोपंत जोशांसारखा, मोदा जोशींसारखा ज्यांनी मार नाही खाल्ला, तर तो गरीबच होता बिचारा. बाकी बहुतेकांचा मार खाऊन झालेला आहे आणि मार खाल्ल्यानंतर त्यांचा उद्धार झालेला आहे, असं पण झालेलं आहे. पण या स्वाती मालीवाल प्रकरणामध्ये मला असं दिसतंय की काहीतरी वैयक्तिक असं त्यांचा संघर्ष, कलह होता. त्याचं कारण ती पण काही सरळ साधेपणा गेलेली नाही, ती पण आक्रमण तांडव करत गेलेली आहे, अंगावर धावून गेलेली आहे, तिने पण शिवीगाळ केलेली आहे, त्याचेही व्हिडिओ आहेत. यांनी यांचे व्हिडिओ डिलीट केले, असं तर करतातच ना. जिथे असं मारहाण वगैरे होते त्याचे व्हिडिओ डिलीट करणं काही नवीन नाही आहे. आपल्याला माहिती आहे की आदित्यची गाडी एका ठिकाणी गेली होती, मग नंतर त्या मुलीने आत्महत्या केली, मग त्या व्हिडिओमधून ती गाडी आली आणि गेली, एवढाच भाग डिलीट झाला, झालं की नाही? त्यामुळे असं तर हे डिलीट करतातच. आणि त्यांनी तर लगेचच केलंय, त्यांनी तर फोन पण फॉर्मॅट केलाय की कशाचेच पुरावे असू नये. पण असं नसतं, फॉर्मॅट केलेले फोनचं सुद्धा काहीतरी करतात ते. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला माझ्यावर केस झाली आणि त्यांनी सांगितलं की तुमचे फोन सगळे जमा करा, त्यावेळेला मीही एकदा विचार केला होता की याच्यामध्ये आपण हा फॉर्मॅट करून त्यांना देऊया. पण मी त्यांनाच विचारलं की मी समजा हा फॉर्मॅट करून दिला तर हा ब्लँक होईल, त्यामुळे काही बिघडत नाही, याचा डाटा आम्ही सर्व्हरमधून काढू, त्यापेक्षा तुम्ही देऊन टाका जो आहे तो जसा आहे तसा, उलट तुम्ही ऑनेस्ट आहात, तुम्ही सगळं दिलं असं होईल. मग मी माझा फोन जसा होता त्यातल्या व्हिडिओ माझ्या क्लिप्स होत्या एवढ्या करता की ते मला पुरावा म्हणून कोर्टात सादर करायचे, तर म्हणून मी म्हणत होतो की मला माझ्याजवळ हा फोन हवा आहे. तर ते म्हणे नाही, तुम्हाला कोर्टामध्ये सादर करायला आम्ही क्लिप्स सप्लाय करू, तुम्ही काळजी करू नका. मी दिला त्यांना. त्यामुळे यांनी फॉर्मॅट वगैरे केलं म्हणून काही बिघडत नाही, तो मिळणारच आहे. पण केजरीवाल हा अपवाद नाही. आणि राजकारणामध्ये अहो आता तुम्ही बघताय ना, रोज पेपरला, TV चॅनलवर आपसात भाजपच्या दोन गटात मारामाऱ्या, ठाकरे आणि शिंदे गटाच्या मारामाऱ्या रोज बघतोच होता आपण. अहो गोळी घालण्यापर्यंत गेले ना आपले, गेले त्यांनी. कुणी गोळ्या घातल्या? आमदारांनी गोळ्या घातल्या ना, हो ना रे, आमदारांनी गोळ्या घातल्या. आणखीन काय पाहिजे? गोळ्या घालण्यापर्यंत प्रकरणं गेलेली आहेत. या स्वाती मालीवालला सुद्धा त्यांनी कदाचित आणखीन काही त्रास दिला असता, पण केजरीवालनी त्यांना काय आहे ना, ते नेते पण असं सांगतात की त्याला हुलबाजी करा किंवा त्याला फटके द्या, ठार नका मारू. मी आतापर्यंत वाचलो इतके हल्ले होऊन, याचं एक कारण आहे की माझ्या बाबतीमध्ये ज्या नेत्याच्या आदेशावरून माझ्यावर हल्ले झाले त्यांनी कधी असं नाही सांगितलं की ठार मारा. त्याने असं सांगितलं बदडून काढा, बेदम मारा, पुन्हा त्याची हिंमत होता कामा नये. म्हणजे या प्रकारे ते मला दरवेळी मारहाण झाली. त्यामुळे मारहाण अगदी रक्तबंबाळ करेपर्यंत झाली तरी मी मरेन असं कधी केलं नाही. एकदाच फक्त तलवार, चॉपर वगैरे घेऊन आले होते, तेव्हा मला वाटलं की यांचा मारायचा हेतू आहे. पण नंतर त्यांना पकडलं, मीच पकडलं आणि पोलिसांनी पण त्यांना अटक केली वगैरे लगेचच. मोठा तो किस्सा आहे, कधीतरी सांगेन. पण त्यांनी असं सांगितलं की आम्हाला ऍक्च्युली मारायला नव्हतं सांगितलं, पण तुम्ही इतके आक्रमक झाला त्यामुळे आमच्या अंगावर सारखे धावून यायला लागलात की त्यामुळे आम्हाला तुमच्यावर ते चॉपर आणि तलवार याचं हे करायची वेळ आणली तुम्ही. तर स्वाती मालीवालच्या प्रकरणाचं मला आश्चर्य वाटत नाही. महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी वेळोवेळी आपल्या नेत्यांकडून मार खाल्लेला आहे, शिवीगाळ सहन केलेली आहे. त्यामुळे स्वाती मालीवाल जे आहे ते आता महिला असल्यामुळे ते प्रकरण आणखीन पेटलंय. पण केजरीवालला याच्यामध्ये फार काही त्रास होईल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये प्राणघातक हल्ला करण्याचं काही कलम लावलेलं नाहीये. याला जामीन मिळणार हो, याला जामीन मिळणार. आणि यांनी कुठल्याही परिस्थितीत हा केजरीवालचं नाव घेणार नाही की त्यांनी सांगितलंय. एवढी लॉयल्टी असते त्यांची. आता पण मी बघितलंय की जेव्हा हल्ला होतो तर मला माहिती असतं की हा हल्ला कोणाच्या सांगण्यावरून झालाय, पण हल्ला करणारे कधीही कबूल करत नाही. त्यामुळे हाही करणार नाही, याला जामीन होईल. माझ्या मते याला सुरुवातीला एक 5-7 दिवसाची कोठडी मिळेल, नंतर न्यायालयीन कोठडी मिळाली की त्याला जामीन मिळेल. हे प्रकरण आता फक्त इलेक्शन आहे म्हणून एवढं मोठं झालंय, नाही तर कदाचित आपसात मिटलं पण असतं. आणि स्वाती मालीवाल ही नेमकी काय कॅरेक्टरची बाई आहे काय याच्याबद्दलही व्हिडिओ यायला लागलेले आहेत. त्यामुळे एकूणच हा मामला सगळा दोन्ही बाजूनी स्पॉइल्ड मामला दिसतोय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.